हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही नुकत्याच घडलेल्या दोन घटनांबद्दल बोलणार आहे मी. अशा खूप घटना आहेत, पण ह्या दोन घटना मेनली सांगणार आहे. आणि असं का घडत चाललंय, कोणाचं चुकते, मला काही कळत नाही. म्हणून आपल्या पण मला मतं पाहिजे. आपल्याला काय वाटते ह्या गोष्टींबद्दल? आपल्या आजूबाजूला पण असंच घडत असते का? आपल्याला पण ह्याच्याबद्दल काही वाटते का? त्यामुळे मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये तुमची मतं पण सांगा. आता त्या दोन घटनांबद्दल सांगते. एक घटना हरियाणामधले घडलेली आणि एक हैदराबादला घडलेली. आधी मी तुम्हाला सांगते हरियाणाला घडलेले घटनेबद्दल. तिथे एक रिटायर्ड आर्मी ऑफिसर होते. बायको होती, दोन मुलं होती. मुलं पण छान उच्च शिक्षित, अमेरिकेतले दोन वेगवेगळे सिटीजमध्ये नोकरी करत होती. लग्न झालेलं होतं त्यांचंही, मुलं बाळं होती. रोजचे फोन बिन सगळं छान होतं. मग काय झालं, हे रिटायर्ड साहेबांची बायको आजारी पडली आणि आजारी पडली की तिचा मृत्यू झाला. ते मग मुलांना ताबडतोब कळवलं, असं असं आईचं निधन झाले. थोरला मुलगा आला, सगळं झालं. मग संध्याकाळी वडील मुलाला म्हणाले, अरे तुझे धाकटे भावानं पण यायला पाहिजे होतं, आईचं किती जीव होता त्याच्यावर. तसं तो म्हणाला, बाबा मी त्याला फोन केला का, म्हणजे ते दोघे राहत असलेले ठिकाणं लांब होती, विमानानं गेलं तरी 2 तासाचा प्रयाण होता. मी फोन केला त्याला, तो म्हणाला बिझी आहे, त्याचे बायकोची पण नोकरी, मुलांच्या स्कूल्स वगैरे. त्यामुळे तो मला म्हणाला, हे केपेला तू जाऊन या, तू जाऊन ये, सगळं आटपून ये. पुढचे वेळी बाबांचं निधन झाल्यावर तेव्हा मी जातो, तेव्हा काही तू यायला पाहिजे असं नाही. हे ऐकल्यावर ते रिटायर्ड आर्मी ऑफिसरांना काही कळेना. एक म्हणजे बायको गेलेला दुःख होता त्यांना, पुरुष कसं अगदी बाहेर दाखवू शकले नसले तरी त्यांच्या मनात खूप दुःख होते. 40-50 वर्षे एकत्र घालवलेली असतात, त्यांना खूप वाईट वाटलं. ते आपले रूममध्ये गेले आणि पत्र लिहिलं, परत कोणी यायची गरज नाही वगैरे असं पत्र लिहिलं आणि आपली बंदूक घेतली, स्वतःला गोळ्या मारून घेतल्या आणि स्वतःला संपवले. बघा किती दुःख वाटते ऐकून सुद्धा आपल्याला. आणि नंतरची घटना आहे हैदराबादची. हैदराबादमधले एका नागरी वस्तीचे ठिकाणी अगदी बडे बडेंचे बंगले सगळे, एक एक प्लॉट म्हणजे एक एक एकरचा वगैरे, गार्डन भरपूर मोठं, मध्ये घर ऐसपैस, हां, श्रीमंत लोकॅलिटी, सगळ्यांचे स्वतंत्र बंगले. आणि बंगलेसुद्धा एकाला एक चिकटून वगैरे नाही. मी म्हटलं ना, प्रत्येक बंगल्याचं ॲटलिस्ट एक एक एकर तरी विस्तीर्णाचा प्लॉट. असंच एका बंगल्यात नवरा बायको राहत होती, त्यांची मुलं पण फॉरेनला होती. आणि एक दिवस काय झालं, एक चोर त्यांचे घरात घुसला. खिडक्यांचे हे त्यांना ग्लास फोडला असेल काही, खिडक्याचं काही तर करून त्यांना खिडकीतनं घुसला तो. आणि बघितलं तर माणूस कॉटवर झोपलेला, त्याला कळलं हे काही जिवंत नाही. आणि बायको खाली कोसळलेली होती, त्याला कळलं मेलेले आहेत बहुतेक, नवरा बायको असावे असं. त्यांना आपल्याला काही चोरी करायची ती चोरी करून घेतला. आणि ज्या खिडकीतनं आला होता रॉड वगैरे काढून काय तर करून तसा पसार झाला, हे गेला तो. मग त्याला 2 महिन्यांना काय जाणवलं कोणाठाऊक, बघूया त्या घरातच जाऊया म्हणून त्या घरात परत चोरीसाठी आला. आला ते दोघांच्याही डेड बॉड्या किडे मकोडे खाऊन फक्त अस्थिपंजर राहिलेलं होतं. चोर असूनही त्याला वाईट वाटलं, तो गेला बाहेर. मग पोलिसांना फोन केला, सांगितलं ना त्यांना मी चोरीचं हे ना गेलो होतो, पण तिथे असं असं बघितलं म्हणताना मी आलो परत म्हणून. त्यांना पोलिसांना फोन केल्यावर पोलीस आले घरी आणि सगळं बघितलं. मग मुलांना फोन केले, मुलं आली, सगळं झालं. मग मुलं आपापले कामी आपल्या गावी निघून गेली. आता मला प्रश्न पडतो, अहो संबंध एवढे दुरावलेत का?
आई वडील आणि मुलांचे सुद्धा, बाकीच्यांचं तर सोडून टाका, बहीण भावंड तर हे आई वडील आणि मुलं म्हणजे आपले का आपण एवढं लांब लांब जात चाललोय? एवढे दिवस 2 महिने घडले तरी कोणी माणसांनी त्यांना फोन केला नाही, कोणी त्यांच्याकडे आलं नाही, कोणालाही डाऊट आला नाही, फोन केला तरी हे फोन उचलत नाही का? आणि सत्य घटना आहे ही म्हणून म्हणते. म्हणजे आज आपण फक्त पैसा, गाडी, सगळं श्रीमंती, धन ह्याचेच मागे आहोत का? आपल्याला माणूस म्हणून एकमेकांबद्दलची ओढ, ते आई वडील, मुलं असतील, भावंड असतील, मित्रपरिवार असेल, हे काहीच नाही का? एवढं सगळं का आटले? एस्पेशली सिटीजमध्ये आणि एस्पेशली श्रीमंतांचे घरात जास्त. अजूनही तुम्ही खेडेगावात गेलात अशी परिस्थिती नाही. तुम्ही आजारी पडलात ते आजूबाजूचे 10 घरातनं तुम्हाला भाजी भाकरी म्हणा, वरण भात म्हणा येईल. पण सिटीजमध्ये असं आहे का? हे का कमी होत चालले? काहीतरी विचार करायला पाहिजे का नाही? कशामुळे होत चालले? नो डाऊट पैसा येतो भरपूर, आपण श्रीमंत होत चाललोय सगळे, आपल्याकडे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आता किती उकड्यात असलं तरी AC on करतो, गार राहतो. हां, सगळे आपल्याकडे आहे. हां, सगळ्याला मशिनरी आली आहे. एवढं सगळं असूनही आपल्या भाव भावना, प्रेम हे का कमी झालेलं आहे? आपले संस्कार कुठेतरी कमी पडतात का? का आपलं शिक्षण आपल्याला मानवी प्रेमापासून लांब खेचून जाते का? हे आपल्याला फक्त पैसा, दौलत, गाड्या आणि काही हे सगळं दाखवते. त्यामुळे खूप मला विचार करायला वाटलं, असं विचार आला खूप मला. 1-2 दिवस तरी त्या बातम्या ऐकल्यावर मनातनंच जाईना हो. आणि गेले थोडे महिनेपूर्वी मी व्हिडिओ पण केला होता माझ्या मैत्रिणीचा, ती अचानक गेली आणि तिचे मिस्टर कसे पॅरालिसिस झालेले तसेच पडून होते, पण त्यांचेच कसं दुसऱ्या दिवशी कामवाली बाई आली की हे सगळं कळलं लगेच.
पण अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला पण घडतायत आणि त्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणजे आपला परिवार, आपलं संबंध, आपले रिलेशन्स हे सगळे का लांब लांब होत जातात? कोणाचे घरी कोणी जात नाही. जायचं असलं तरी आधी फोन करायचा, विचारायचं वेळ आहे का, सवड आहे का. पूर्वी कसं होतं, कोणी कधी कोणाच्या घरी जायचं आणि कोणाला इथं काही असं ऑड वाटत नव्हतं, आनंदानं welcome व्हायचं. आता नाही तसं. हे का, कुठे कमी पडतो आपण? हे काहीतरी आपल्याला बदल आणायचं, ते आपण काय करावं, आपण सगळे विचार करूया. तुम्हालाही काही सुचत असलं तर प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.